नमस्कार, श्री गुरुदेव दत्त आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत केक. तर व्हेज केक बनवणार आहोत आपण. तर त्यासाठी इथे घेतलेला आहे चॉकलेट प्रीमिक्स, 250 ग्रॅम घेतलेला आहे. तर आपण हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. दोन्ही चॉकलेट प्रीमिक्सच आहेत. यामध्ये आपण एक ग्लास एवढं पाणी लागेल तसं पाणी आपण घालून घेणार आहोत. एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण लागेल एवढंच पाणी घालायचं आहे. 1.5 चमचा तेल घालायचं आहे यामध्ये. हे मिक्स करत असतानाच यामध्ये तेल घालणार आहोत. तयार राहू नये तोपर्यंत आपण हे मिक्स करायचं आहे. आता इथे 6 इंचाचा केक टीन घेतलेला आहे आणि आता आपण हे मिक्स केलेलं प्रीमिक्स घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण हे घालायचं आहे प्रीमिक्स. खूप छान पद्धतीने हे मिक्स झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे किती छान असं झालेलं आहे हे. आता हे आपण या केक टीनमध्ये घालणार आहोत. अशा आकाराचं हे पातेलं घेतलेलं आहे आणि हे पातेलं आम्ही केकसाठीच वापरत आहे आणि यामध्ये एक स्टँड ठेवून द्यायचा आहे आणि याच्यामध्ये आपण केक घालून घेणार आहोत. आता हे बॅटर तयार झालेलं आहे आपलं आणि आता आपण हे केकच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. केकच्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे सगळीकडून आणि मग त्यानंतर हे बॅटर आपलं तयार झालेलं असतं ते यामध्ये ओतायचं आहे आणि नंतर टॅप करून आपण त्या पातेल्यामध्ये शिजण्यासाठी ठेवणार आहोत. आता गॅसवरती आपण पातेले एक 5-10 मिनटं ठेवलेलं आहे. मीडियम गॅसवरती किंवा लो गॅसवरती सुद्धा चालतं हे. तर आता आपण हे झाकण लावून घेणार आहोत आणि आता हे 35 मिनिटापर्यंत आपण हे ठेवायचं आहे. 30 ते 35. पाहू शकता आता इथे 35 मिनटं झालेली आहेत आणि आपला केक तयार झालेला आहे. पाहू शकता चाकूला अजिबात काहीही लागत नाही. तर केक पूर्ण शिजलेला आहे. खूप छान आणि मस्त असा फुगलासुद्धा आहे. आता इथे व्हीप क्रीम घेतलेली आहे. किती घ्यायची? आता आपला केक तर तयार झालेलाच आहे. तर केकचं डेकोरेशन करण्यासाठी आपण 100 ml एवढी व्हीप क्रीम घेतलेली आहे ही. आणि आता आपण ही एका पातेल्यावरती असं एक बाउल ठेवलेलं आहे आणि या बाउलवरती आपण बाउलमध्ये ही आपण क्रीम घालणार आहोत. 100 ml आहे ही क्रीम. चॉकलेट ट्रफल केक करणार आहोत आपण. डार्क चॉकलेट घेतलेलं आहे इथे. याची किंमत आहे 198,
500 ग्रॅम.
500 ग्रॅम आहे.
आता हे आपण एक 5 मिनटं गरम करून घेणार आहोत क्रीम. इथे पातेल्यामध्ये एका पाणी घातलेलं आहे गरम आणि गरम करण्यासाठी आणि ही क्रीम आपण 5 मिनटं एवढे गरम करून घ्यायची आहे. चॉकलेट कंपाऊंडचे आपण 2 पीस घेणार आहोत, म्हणजेच हे 2 बार असं होतं, म्हणजे किती होते 200 ग्रॅम का 200 ग्रॅम एवढं आपण हे चॉकलेट कंपाऊंड घेणार आहोत.
200 ग्रॅम.
200 ग्रॅम एवढं चॉकलेट कंपाऊंड हे घेतलेलं आहे. आता हे चॉकलेट कंपाऊंड आपण कट करून घेतलेलं आहे आणि हे या क्रीममध्ये मिक्स करणार आहोत. आता हे असं पातळ करून घ्यायचं आहे. क्रीम आणि चॉकलेट कंपाऊंड हे एकत्र मिक्स केलेलं आहे आणि आता हे गरम पातेल्यावरती ठेवलेलं आहे. तर आता हे थोडंसं पातळ होत आलेलं आहे. आता हे चॉकलेट कंपाऊंड आणि क्रीम पूर्ण पातळ झालेली आहे आणि क्रीममध्ये कंपाऊंड पूर्णपणे विरघळलेलं आहे. पाहू शकता इथे पूर्ण असं पातळ झालेलं आहे. तर आता आपण ह्याला 5 मिनिटासाठी फ्रीजला ठेवून घेणार आहोत, थोडंसं थंड होण्यासाठी. आता आपला जो केक तयार झालेला आहे तो मधून आपण दोऱ्याच्या साहाय्याने कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे या केकचे 2 भाग केलेले आहेत आणि याच्यावरती आपण जे चॉकलेट क्रीम तयार केलेली आहे ती आपण याच्यावरती लावणार आहोत. आता आपण इथे एक टर्न टेबल घेतलेला आहे आणि त्याच्यावरती एक ग्लास घेतलेला आहे, स्टीलचा ग्लास आहे आणि ही आहे पायपिंग बॅग आणि त्या पायपिंग बॅगमध्ये आपण ती क्रीम ओतणार आहोत आणि केकवरती आपण सजावट करणार आहोत, म्हणजेच डेकोरेशन करणार आहोत. आता ही क्रीम यामध्ये ओतलेली आहे आणि आपण केकवरती डिझाईन करणार आहोत. आता या पुट्ट्यावरती केकचा एकच भाग घेतलेला आहे आणि त्या केकच्या एका भागावरती आपण शुगर सिरप लावून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण जी क्रीम तयार केलेली आहे ती आपण त्यावरती लावणार आहोत.
त्यानंतर चाकूच्या सहाय्याने ही क्रीम सगळीकडे पसरवून घ्यायची आहे, म्हणजेच प्लेन करायची आहे. त्यानंतर आपण याच्यावरती दुसरा भाग ठेवणार आहोत. हा आहे केकचा दुसरा भाग. आता याच्यावरती सुद्धा आपण शुगर सिरप लावून याच्यावरती सुद्धा आपण क्रीम लावून घेणार आहोत. पहिल्या भागाला लावली तशीच क्रीम आपण या भागावरती सुद्धा लावून घेणार आहोत. आता केकच्या दोन्ही बाजूंना क्रीम लावून झालेला आहे आणि सर्व चाकूच्या सहाय्याने प्लेन असा केक केलेला आहे आणि त्याच्यावरती आपण आता डेकोरेशन करणार आहोत.
आंबा संपणार.
अशा प्रकारे हे चॉकलेट क्रीमने आणि व्हाईट क्रीमने यावरती डेकोरेशन करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, खूप छान आणि सुंदर असा केक तयार झालेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.